उरकलं का तुमचं?
उरकलं माझं.
मला लाकडं आणून द्या. लय चटकन चुलीवर भाकरी होत्यात म्हणलात. लय चुलीवरली भाकरच खाऊ वाटली तुम्हाला. चुलीवरच भाकर खायची असती या.
आता असतंय काय लाकडाचं?
मग का असतं या?
संपले का लाकडं काल फोडलेले?
खलास खलास.
अरे काय माणसं आहेत.
लाकडं संपवून टाकायचं असतं. ते काय गॅस आहे का काय? कवर चालला तरी दिसत नाही आणि अचानकच बंद पडतोय. गॅसचं काम असते ते कवर बी चलत आहे.
काल कसलं कसलं मोठं लाकूड फोडलं होतं मारता हो.
बघा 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 बघा. पुढचा काढ ह्याचा गेमच आहे.
कवाशी उरकन, कवाशी उरकन रे? मग सकाळाच गेलो असतो तर मला परवडला.
तुम्ही जितक्या लवकर बघा लाकूड देता का तितक्या लवकर उरकत आहे बघा.
आता बसून मग पाळी झाली असती, अर्धा एकर रान नाही.
जा ना पळा, लाकूड आणा राहू द्या. जा. जा ना, उभं राहू नका.
काय ताणच आहे रे बापा.
काय ताण नाही, जा. बघा भाकर कशी होईल बघा. वर एक कुठे तिकडे लाकड आहे तिथं. हा बाय.
मी ना आता
खेळा खेळा.
चष्मा घातलाय.
<laughs> चांगलं दिसायला. बघ इकडं, बघ इकडं नव्हतं दिसायला. हा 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 हा, लय छान दिसायला. कुणी कुणी दिलाय चष्मा?
भाऊजीचा घेतला.
भाऊजीचा घेतला काय?
कसं असेल का ना?
इतकुशे असतात का बघ?
हा?
इतकुशे असतात.
दम आहे का नाही तुला? ते तुम्हाला आता तुझं काहीच नाही म्हणून आणले तर दम बी नाही बाबा तुला.
असं केलंय काय? आणि आता कवा आणणार आहेत भाकरी संपल्यावर काय?
हे काय तिथं फोडायचं चालू आहे की तिथं?
कुठं वरपाय लागले भाकरी नुसत्या बडा बडा बडा.
मग कमी जाळ लाव ना. सरपण फोडून इथं कमर गेली ना माई. आय हसतीस ती काय भाकर केलीस का बघ बरं ती.
अरे कपडे त्याला काय करू? आधी जाळ नव्हता आणि पुन्हा अशी झाली चपटी, पुन्हा अशी झाली. काय करू आता?
काही बी भाने सांगते वा.
भाने नाही.
ते बघ बरं चुलीमध्ये जाळ किती आहे.
त्याला काय झालं बघा तिला पोरगा द्या ते बघा.
<laughs> गार गार पाणी ना. बाबा बाबा बाबा, लयच आवाज आला बडबडात. मेथीची भाजी.
तिकडं बघा ते एखादं कसं व्हायला आवाज
काय झालं रे?
वरडायला काय झालं बघा ना त्याला.
ते गार पाणी घ्यायला काय की अंगावर?
पूर्ण भाकरी झाली की डबा दोन भाकरी बांधायच्या का वाटायला लागायच्या.
उरक उरक लवकर काय मग.
खालच्या गाड्या हायड्रत नाही, पटकन रानात जाऊन निघून आपण.
बरं बरं उरक.
लवकर ये.
एक मिनिट हा.
कसं झालं भाकरी?
एक नंबर, एक नंबर.
इकडे इकडे
असा एवढा बी डाग नाही.
इकडे इकडे बघा, इकडे काय नाव ठेवायला लय करीत आहे.
हा, एकच नंबर भाकरी झाल्या, एवढा सुद्धा डाग नाही. हा, असं पोटात काळं सुद्धा होणार नाही.
किती चांगले केलं तू पप्पा भाकरी तरी नाव होत होतं बघा बरं आहे.
बघ की
मग मी कुठं नावं ठेवायले? तू बघ ना तिला अशी उचलून उचलून बघ ना, डाग किती आहे तिला.
म्हणाला की पोटात काळ झालं. तुम्ही म्हणता पोटात काळ झालं पाहिजे असं म्हणलं का?
होतच म्हणते तर.
भाकरीला डाग असल्याशिवाय चालत नाही, दिष्ट लागत नाही भाकरीला.
किती चांगले करतात तरी तुम्ही नाव होतं.
हा, ओके, लवकर आवर म्हणे, नको हे करू.
आता भाजी तर काय पाहिजे ना तुम्हाला?
मग लय हाल होते.
झाली का भाजी मालक?
झाली ना उरक.
उरक म्हणतात तिथं झाली तर.
मग भाजी निसून भाजी केली तरी तुझी स्वयंपाकच चालू आहे.
निसून भाजी. पोरगी गेली उठून की त्या भाजीवर बसला तर लगे म्हणा की निसून भाजी केली. लबाड बोलायचं का म्हणून शिकलात?
लबाड काय आहे त्याच्यात?
हा, पोरगी उठून गेली तिकडे की लगेच तुम्ही भाजी काय बसला तर. हे तुमच्या अगोदर कोण होतं बसला मला माहिती आहे ना चांगलं. I, I, I.
बघ बघ वास कसा येतो बघ.
लय भारी यायला.
कालवण करावं लागते माहिती आहे का? काय सांगाय
करायचं आता रोज काढून तुमच्या मागे द्यायचंय आता.
काय कालवण वास यायला. हा, तू सगळंच खाती, मला तर बांधून दे भाकरी.
नाही, काय करायचं माहिती का तुम्हाला? भाकरी करायला लावायची आता रोज. भाकरी किती झाल्या बघा रे. कोण आहे मला हजार? भाकरी किती झाल्या बघा बरं.
कुठे?
दुरडीत.
मला हे मोर येत नाही ना.
सकाळी लय पाडे म्हणतो आता.
ती नारजी काय भाकर आहे का म्हणे हातात घेतल्यावर मोर येत
हा, मोडूनच काय ती कशी बी केली तरी मापा.
नाही, ध्यानात नाही राहिले. पाच झाल्या, पाच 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 झाल्या.
नाही रे, ठेवा मी मापल्या. मापल्यात नाही.
पाच झाल्या की मग.
पाच नाही, सहा आहेत त्या. सहा, सात, आठ, नऊ.
माहित आहे.
ए, कुठं चाललं रे?
आहे पण कोणाचं आहे?
बघा बरं, हे बिनकामाचंच पळत आहे.
ए, बिनकामाच केलं उडून जातो ना का रे?
उशीर झाला तरी मला रानात घेऊन चालले तर मालक.
जोडी नंबर वर.
हा, कसले आदळ बसायले, चलत आले असते जमलं नसतं होईन. किती लांब आहे अजून?
हा,
किती लांब आहे? हा, ऐकून आले म्हणून करायले.
तुझ्या बापाचं रान आहे आणि मला विचारायला लागले. हा, तुझ्या बापाचं रान तुला माहित नाही?
माहिती आहे, माहिती आहे.
हा, मी नवीन आहे का तू नवीन आहे?
माझ्या बापाचं रान माहिती आहे ना मला. मी नवीन आहे मी.
मी नवीन आहे मी.
मी नवीन आहे मी.
हम्म?
मी नवीन आहे.
हा, मला तरी म्हणते ना, हो पाहुणं तुम्ही नवीन आहेत. अरे हिला हिच्या बापाचं रान माहित नाही, मी म्हणते किती लांब आहे, आहे का नाही? अंदाज त्याला.
बरं बरं, चला.
चालायले.
सोन्या कोण्या म्हणते ना, आता 12 वाजता कुठं घेऊन चालले काय माहिती मला.
तुला बोलत असते ना आता कसली मालकी नाही हवा म्हणले असते मी.
येऊ द्या. आमच्या दऱ्यात जायला असली वाट आहे आम्हाला. उताराचा रस्ता हे वाडा आहे, त्या वाड्याने आम्हाला जायचं असते. या मालक या, या दमाने येऊ द्या बैल. तिकडं कुठं मोड पाहिलाय गुन्हा? तिथं लाकड वाटाने गाळीत गाळीत आणले होते काय की त्यांनी? होय,
ऐ सोन्या,
लाकड वाटाने गाळीत गाळीत आणले होते.
हे पलीकडे पाणी पाजायची पहिले काय धावत हे.
या डावात पाणी पाजायचं काय?
अहो, चालले ना मी. काय हे आहे व्हय? त्यांना घटू नका पाणी व्हायचं हो.
काय काय
प्यायला वगैरे पाणी.
ढवळे केली पायानं पाणी सोड.
ढवळीत गेले पण आता मग तुम्हाला म्हणलं नाही होय, ढवळणारच आहे पाणी म्हणून.
आता सोडून पाहिलं पण दम काढणार नाहीत मग ठेवायचं आता जाऊ दे.
हे नाही ना प्यायला हे गदा.
त्याला आकडून धरलंय ना.
असं केलं होय. आमच्या बापाच्या वावरामध्ये जायला का नाही असं आहे वाटून.
हवे आहे हवे.
हवं आहे म्हणा, हवं आहे. कशी नावं ठेवायला लागलीत मला. हवं आहे म्हणा. सगळी अडचण आहे. वडा आहे यो आणि वड्याने जावं लागतं. दऱ्यात जायला वाटत नाही. आता तुम्हाला दाखवते ना दऱ्यामध्ये गेल्यावर तिकडं त्या दिवशी दाखव.
जरा बी आदळा बसत नाही.
आ हो, जरा बी आदळा बसून नाही.
जरा बी आदळा बसत नाही.
त्या तिथून ते पूल आहे, त्या पुलाच्या इथून उतरणे असं खाली उतरायचं होतं. तर मी तर भेन भेन उतरले खाली. ते दोघं तिघं जण आले, दोन बैल आणि हजारे उतरून आले तिथून. आणि ह्या वड्याने लयच अडचण आहे. काय कसली अडचण आहे? इथं पाणी आहे. मी का नाही गाडीत बसून जाणार आहे, गाडीत बसून जाणार आहे. मी नाही हे करणार. गुन्ह्या कसा पाणी प्यायला, सोन्या पाणी प्यायला आता आता गुन्ह्या पाणी प्यायला लागलाय. उभ्यानेच पाणी प्यायला लागले तसेच.
नाही, खाली बसून पेते ना.
उभ्याने म्हणजे वा झोपलेला असताना असं म्हणायचं होतं मला. कशाला गोष्टीला नाव उठवतेत मला हे एक.
बोलतीच तशी.
हां, कसे पाणी प्यायला लागले तर ताण लागली की चालले गाडीमध्ये मी बी बसून. काय माही बाबातच व्हाय ना कधी खाली चालायला बाबातच व्हाय ना माही. कसली अडचण आहे है का? आदळे आसंडे आदळे आसंडे गसंडे.
तुला खरं सांगू का?
खरं सांगा, खरं खरं सांगा.
खरं खरं त्या बापाच्या रानात जायचं म्हणलं की अंगावर असा थरथरून काटा येतो बघ.
खरं बैल सदैव उभा राहिले तुमचं ऐकायसाठी.
लय
खरं खरं चला.
बैल ऐकायले लय.
कशामुळे लग्न करावं लागतंय आधी विचार करून. नोकरदाराच्या पुरी संग लग्न करावं लागतंय. केलं माझ्या संग लग्न तुम्ही. हा मग
तसं नाही रे बाबा. नोकरी त्याचं काय असतं?
मग मग म्हणायचं मग मी नाही करीत, तुमचं तुम्ही वावर करा म्हणून.
नोकरी बी नोकरी तरी काय फुकट आहे काय? डबा बांधून जावं लागतंय, 7-8 तास तिथं बसावं लागतंय.
हा हो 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 चला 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 बाहेर.
एवढं सोपं नाही रे.
हा काय माझ्या बापाचा दरा मालक बघितलं का माझ्या बापाचा दरा?
हा बघितलं बघितलं, त्या बापाचा दरा बघितला.
किती लांब आलात आता, डोंगराला आलात आता सनी आम्ही, माहिती का कसं आहे? डोंगर दिसायलाय का? अहो मालक, ते डोंगर दिसायलाय का?
आव हा
त्याच्या पोटची जायचंय अजून अजून 1-1.5 किलोमीटर आहेच.
हा आहे का?
राहणार आम्ही. हा
आलो तुझ्या बापाचं रान.
काहीतरी माझ्या बापाचं रान, माझ्या बापाचं रान लावलं.
तूच म्हणायली माझ्या बापाच्या रानात जायचं.
इतकं गवत आले असेल बघा, तोंडाला येते ना मोबाईलाच्या. बघा जनावर सोडून दिले पाहिजे ते.
इथं येते रे म्हणे.
हा ते बघा इथं इथंच लागलेत का नाही उली उली खायला. वरी तर डोंगरावरी गेल्यावर ते चांगलं आलं असं खायला, माहिती का दऱ्यामध्ये. तिकडे यंदा जनावर कुणाचे नाही तर.
आणा येईन म्हणे, आणा येईन. आता काम तर उरकत येत ना, काम मरणाची माझं तू.
तासभर लागेल खा भाकर खाऊ बैल सोडू इथं.
हा.
भाकर खाऊ मस्त. आता निवांत जाऊ दिवस मावळा आता. आधी घेऊ दे पटापट. आहे का ना?
म्हशी आणल्यात का मामा? तुमच्याच आहेत हा?
त्यांच्यात नाही का लोकांच्या सांभाळते का रे?
हा.
डोंगर तुम्ही घेतला हे? तर मग.
सोन्याला काय मांदायचं कळा ना काय? हां, लागून बरं का मालक, जरा लांबून घ्यायचा पटांगणी. गुन्ह्या म्हणते बाबू लय मोठं शिवार आहे रे घ्यायचं. लय विचारा गुन्ह्या, लय मोठा विचार, लय मोठा आहे ना. गुन्ह्या किती राहणं घ्यायचं? कानाने दाखव, कानाने.
तू सांगू नको मला ऐकून मी काय.
कानाने सांग, कानाने किती आहे? बाबा बाबा तिकडे बी जायचंय, हितरलं बी घ्यायचंय. मालक काय करायला तर लवकर लवकर घ्या बरं मालक, भूक लागली म्हणायला ते.
तू म्हणजे दादा तुला मुळावर राहायचं नाही.
<laughs>
एवढ्या 12 वाजता आणि त्याच्यात काय
मग 12 वाजताच बरं आहे ना हो मालक.
पाहिजे.
तुम्ही घ्या पाळी, मी बसते सावलीला आता.
अरे पाय उचल रे.
मी बसते सावलीला, काय मला पाळी हाणता येत नाही काय नाही.
अर्ध आहे ना.
मालक पाळी घालतात आणि मी त्यांची बाटली, पाण्याची बाटली घेऊन हिंडते त्यांच्या मागे. काम करणाऱ्या माणसाला नुसती निदान काय म्हणतात, काम करणाऱ्या माणसाला नुसतं पाणी तरी सांभाळायचं. ध्यान चालू आहे. कापसाला हे बारकायला बारकायला कापूसाला हे गवत आले, बारक्या बारक्या फुल्या उगवल्यात. पाळी केली मालकाने सुरुवात. ते तिकडे गेलेत लई लांब. रान जरा भुसभुशीत आहे, त्याच्यामुळे मालक म्हणले माझ्या वजाने बैलाला वाढायचं नाही, त्याच्यामुळे दगड ठेवायला लागले आवतावर. या काही आवत उभा केले, मालक दगड हुडकाय खाली गेले तिकडं रान. कशी किती काय माहिती.
पाहिजे.
सापडला का दगड?
सगळे आडमुठ ठोंबेत दगड आहे.
हम्म.
एक एवढा एक एवढा.
हं.
चांगला चपकास दगड पाहिजे माहिती आहे का?
सापडला का?
सापडला हे बी नाही मनासारखा.
ते मनासारखं नाही, घरी येताना बांधून आणायचं कमराला मनासारखा दगड.
तिथं अनावर अवघड आहे सगळं. इलाज नाही आता. हात दुखायले ना. लांब का दगड पाहिजे रे.
हम्म. जमलं का?
जमलं. गुन्हे गुन्हे नाही गुन्हे. काय नाही काय नाही. बरोबर आता जमलं का नाही?
जमलं का?
आर गुन्हे काय नाही.
वरच्या वरी.
काय नाही, वरच्यावरून खाणं लागलं पहिली पाळी ही.
वरच्या वरी जास्ती.
हो.
आता जमतंय का? वजन लागत आहे का बैलाला?
काय नाही, नाही रे.
काय मालक, मालक आहे, या पाणी प्यायला.
अजय!
हो, काम बुडवाय आलीस काय?
काम बुडवायलीच का म्हणजे म्हणजे तुम्हाला लक्ष धरून पाणी प्या म्हणायला लागले, ती उलट काळजी करायला ती नाही.
आधीच 12 वाजलीस रानात यायला, मला येऊ द्या, मला येऊ द्या म्हणून.
बरं चला या पाणी प्यायला. बाटली घेऊन वागवायले नाही बघा ना.
नाही नाही, लय भारी.
या.
12 वागवायली म्हणजे उन्हात पाणी पिऊ पिऊ मी मरायची पाळी आली पाहिजे.
हो लय ऊन पडायला लागले, आबाळ बघा ना कसलं आले.
काय करते आम्हाला घरामध्ये मरणाचं.
मग पाऊस येईन ना, पावसा पाण्यात लवकर जायचं ना का घरी?
हा हा.
हम्म. वागते का नाही पाणी?
बायकोच्या हाताचं पाणी लयच गोड लागतंय ना खरंच.
झालं की पाळी घालून कसं दिसायला काळ झर्रान झरझरीत झणझणीत. झपक्याला मालकाला भूकच लागली उगा.
हा?
झपक्याला भूकच लागली.
मग काम केलं भूकच लागते.
हा.
बस.
बसा बसा आता भाकरी खायच्या, उलट चारायचं, निघायचं घरी रिटर्न माघारी.
हा?
काय आणलं खायला?
भाजी.
कशाची भाजी?
म्या बनवली.
तुम्ही बनवलेली भाजी.
बनवली नाही काय?
बनवली बनवली. आता एकट्याचा डबा आहे का दोघाचा आहे?
एकट्याचाच आहे पण दोघं खाऊत ना.
नग मला, तुम्हीच खा.
थोडं थोडं खाऊत.
तर आजचा ब्लॉग कला कसं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळं घरापासून सुरुवात केली, पाळी घातली, हे तसा हे केलं तर
जेवणापुस्तर आलं संपलं म्हणा.
जेवणापासून आलं की संपलं आमचं कामच संपलं.
हिला खरं कामच नाही प्रकार आता.